घरामध्ये शैक्षणिक प्रगतीला अनुकूल असे वातावरण निर्माण करणे. अभ्यासाला अनुकूल असे वातावरण निर्माण केल्याने मुलांची एकाग्रता, जिज्ञासा वाढते. केवळ अभ्यासासाठी जागा निश्चित करून उपयोगाचे नाही, तर त्या ठिकाणी अभ्यासाला सुयोग्य असे वातावरण निर्माण करणे आवश्यक आहे. एक. अभ्यास करण्याची जागा निश्चित करा. ही जागा घरातील आवाज आणि इतर व्यवधाने यांपासून दूर असावी. ही जागा टी व्ही, इतर आवाजाची उपकरणे आणि माणसांच्या ये जा करण्याच्या जागा यांपासून लांब असावी. दोन. अभ्यासाकरता बसण्यासाठी आरामदायी आसन आणि लिहिण्यासाठी सुयोग्य उंचीचा डेस्क असावा. लिहित्या हाताच्या विरुद्ध बाजूने येणारा सुयोग्य उजेड असावा. अभ्यासासाठी लागणारी सामग्री सहज मिळेल अशा ठिकाणी असावी. तीन. अभ्यासाच्या जागेला मुलाच्या आवडीनुसार पर्सनल टच असावा. काही प्रेरणादायी वाक्ये, दिनदर्शिका, व्हिजन बोर्ड तिथे असावा. अभ्यासाच्या जागेची निगा विद्यार्थ्याला स्वतःला करायला लावावी, म्हणजे त्याच्या मनात जागेविषयी ममत्व आणि जबाबदारीची जाणीव निर्माण होईल. चार. अभ्यासाची सत्रे आणि मधल्या मोकळ्या वेळा यांचे नियोजन करा. विद्यार्थ्याच्या क्षमतेप्रमाणे अर्धा तास ते दीड तासाचे सत्र व मध्ये पाच ते दहा मिनिटाची सुट्टी असे नियोजन करावे. पाच. चोवीस तासांच्या दिवसात मुलाला किमान सात ते कमाल नऊ तास शांत झोप मिळेल याची काळजी घ्यावी. रात्री लवकर झोपणे व सकाळी लवकर उठणे या चांगल्या सवयी आहेत. सहा. शिक्षक आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने मुलाला आवश्यक ती अभ्यास साधने उपलब्ध करून द्यावीत. अर्थात त्यातही अतिरेक करू नये. पुस्तके, डिजिटल साधने, नकाशे, विश्वकोश, अवांतर वाचनासाठी पुस्तके यांचा समावेश साधनात करता येईल. सात. अभ्यासात तंत्रज्ञानाचा सुयोग्य वापर अत्यंत उपयोगी असतो, मात्र त्यातही समतोल राखायला हवा. इंटरनेटचा वापर पालकांच्या देखरेखीखालीच व्हायला हवा. आठ. पुस्तके, वह्या, फाईल्स यावर योग्य शीर्षके असायला हवीत. अभ्यासाचे वेळापत्रक आणि कॅलेंडर राखणे उपयुक्त ठरेल. नऊ. अभ्यास करताना प्राधान्यक्रम ठरवता यायला हवा. टू do याद्या राखणे उपयुक्त ठरेल. दहा. मुलाच्या अभ्यासात व्यत्यय येणार नाही याची काळजी पालकांनीही घ्यायला हवी. अभ्यासाच्या वेळेत मोबाईल, गेम्स, टी व्ही यांचा वापर कोणीच न करणे उपयुक्त ठरेल. अभ्यासाच्या वेळी मोबाईल दुसऱ्या खोलीत पार्क करून ठेवणे योग्य होईल. अभ्यासाच्या जागी पूर्ण शांतता राखावी किंवा मंद आवाजात भारतीय शास्त्रीय संगीत, विशेषतः वाद्यसंगीत लावावे. अकरा. मुलांशी मोकळा संवाद असावा. दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी रोज एकमेकांना सांगण्याचा रिवाज ठेवावा. त्यातून परस्पर विश्वास आणि प्रेरक वातावरण निर्माण होते. मुले त्यांना येणाऱ्या अडचणी तुमच्याबरोबर शेअर करत असतील तर संवादाची गाडी रुळावर आहे असे समजावे. बारा. केवळ ध्येयप्राप्ती साजरी करू नये, प्रामाणिक प्रयत्नाचेही कौतुक करावे. लहान सहान यशांचेही आईस्क्रीम, एखादी छोटी सहल किंवा एकत्रित खेळ अशा प्रकारे सेलिब्रेशन करावे. तेरा. मुलांकडून अवास्तव अपेक्षा ठेवू नये आणि भावंडे किंवा मुलांच्या मित्रांबरोबर तुलना टाळावी. चौदा. व्यायाम, योगासने, प्राणायाम आणि मैदानी खेळ मुलांच्या दिनक्रमाचा भाग बनतील असे पहावे. अभ्यासाच्या दोन सत्रांमध्येही रिलॅक्सेशनसाठी प्राणायाम करण्यास प्रोत्साहन द्यावे. पंधरा. मुलांच्या छंदांना प्रोत्साहन द्यावे. दिवसातील काही वेळ ती त्यांच्या मनाप्रमाणे घालवू शकतील अशी मोकळीक द्यावी. पालकांची भूमिका. एक. मुलांची शाळेतील, क्लासमधील, परीक्षांमधील प्रगती तपासीत राहावे. शक्य तिथे मदत करावी, मात्र अतिहस्तक्षेप टाळावा. दोन. मुले अनुसरणातून शिकत असतात. तुम्ही पुस्तके वाचण्याची सवय लावून घेतलीत तर मुले वाचतील. तुम्ही छंद जोपासलेत तर मुलांना छंद जोपासण्याची गोडी लागेल. तुम्ही वेळेचे उत्तम व्यवस्थापन करीत असाल तर मुले आपसुकच त्यांच्या वेळेचे व्यवस्थापन करू लागतील. तीन. <clears throat> मुलांच्या निराशेच्या क्षणात त्यांच्यासोबत राहा. त्यांच्या अडचणी सोडविण्यासाठी मदत करा. त्यांच्यावर टीका करून किंवा घडून गेलेल्या घटनांबद्दल दोषारोप करून काहीही साध्य होणार नाही. चार. शैक्षणिक प्रगतीला अनुकूल वातावरण निर्माण करण्याची काही साधने. शाळेची सुरुवातीची वर्षे पाचवीपर्यंत. फ्लॅश कार्ड्स, पोस्टर्स, कृतीपुस्तिका, गमतीदार आणि खेळकर अभ्यासाची जागा. शाळेची मधली वर्ष सहावी ते आठवी. अभ्यास नियोजक, प्रत्येक विषयाच्या वह्या, कृतीपुस्तिका, डिजिटल स्रोत. हायस्कूल नववी ते बारावी. अभ्यासाची प्रगत साधने, संदर्भ ग्रंथ, प्रगत अभ्यासक्रमाचे कोर्स, चार्ट्स, नोट्स, गांभीर्याने अभ्यास करण्याची जागा.